रखडलेल्या पुलामुळे अतिवृष्टीच्या काळात पंचवीस गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता. पर्यायी रस्ता गेला मुसळधार पावसात वाहून. राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकारी वर्गाचे किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याकडे दुर्लक्ष. मागील तीन वर्षांपासून नाते खिंड ते किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम संथगतीने सुरू आहे. मात्र याच मार्गावरील लाडवलीजवळील मांडले नदीवरील पुलाचे काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे रायगडकडे जाणाऱ्या नागरिकांना पावसाळ्यात पर्यायी वाहतुकीसाठी तयार करण्यात आलेल्या पुलावरून प्रवास करावा लागतोय. तर दुसरीकडे हाच मार्ग वाहून गेल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पहिल्याच पावसात झालेली अतिवृष्टी आणि वाहून गेलेला पर्यायी रस्ता यामुळे आगामी काळात पावसाळ्यातील दिवसात पुलाचे काम अर्धवट स्थितीत असल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर या पुलाचे काम व्हावे अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत.